शेतकरी बंधूंनो नमस्कार. राज्यभरामध्ये शेडनेट हाऊस आणि पॉली हाऊस याची उभारणी संरक्षित शेतीमध्ये होत असताना यामध्ये अत्यंत महत्त्वाचा एक घटक असतो की ज्याच्यामुळे आपण शेडनेट हाऊसला शेडनेट व पॉली हाऊसला फिल्म याची पॉलिफिल्म याची फिटिंग अतिशय व्यवस्थितरित्या करू शकतो. याच्यामध्ये दोन घटक असतात. एक पहिला जो घटक आहे तो आहे हा प्रोफाईल पट्टी की जी पूर्णपणे ॲल्युमिनियम पासून बनवलेली असते, आपण समोर पाहतोय. आणि दुसरा जो घटक आहे याच्यामधला तो अत्यंत महत्त्वाचा, तो म्हणजे स्प्रिंग. आपण ही पाहतोय की ही 2.3 mm जाडीची झिंक कोटिंग किंवा प्लास्टिक कोटिंग केलेली ही स्प्रिंग असते. आणि ही जी प्रोफाईलची पट्टी आहे ही पूर्णपणे ॲल्युमिनियम प्रोफाईलची पट्टी असते. आपण राज्यभरामध्ये शेडनेट हाऊस किंवा पॉलीहाऊसची उभारणी करत असताना हे ॲल्युमिनियम प्रोफाईलच वापरत असतो. याच्यामध्ये आपण GI profile वापरत नाही. ही जी ॲल्युमिनियम प्रोफाईलच्या पट्टीचं जर आपण 1 मीटरच्या तुकड्याचं वजन केलं तर ते वजन साधारणतः 190 ग्रॅम भरत असतं. आता ही प्रोफाईल पट्टी व या स्प्रिंग या दोघांचा उपयोग काय असतो, तर या प्रोफाईलच्या पट्टीला आपण पाहतोय की दोन्ही साईडला, इथं समोर आपण पाहतोय की दोन्ही साईडला अशा प्रकारच्या खाचा आहेत आणि याच्यामध्ये आपण आपल्याला जी शेडनेट फिटिंग करायची आहे हे समोर आपण बघतोय की हे शेडनेटचं कापड आहे. हे शेडनेटचं जे आपलं कापड आहे तर हे कापड आपण या पट्टीमध्ये अशा प्रकारे ठेवतो आणि ठेवल्यानंतर आपण स्प्रिंगच्या साह्यानं हे कापड या पट्टीमध्ये लावल्यानंतर आपण हे स्प्रिंगचं टोक या खाचीमध्ये अडकवतो आणि नंतर मग आपण त्याला अशा प्रकारे या कापडामध्ये याचं फिटिंग करू शकतो. इथं समोर आपण पाहतोय, हे आपण समोर बघतोय की ही प्रोफाईलची पट्टी आहे आणि ही पूर्णपणे ॲल्युमिनियम या मटेरियल पासून बनवलेली आहे. आपण आपल्या याच्यामध्ये GI ची प्रोफाईल पट्टी वापरत नाही. याला तुम्ही पाहू शकता की दोन्ही साईडला त्याला खाचा बसवले आहेत आणि याच्यामध्ये आपण काय करतो, ही जी शेडनेट आहे तर ही शेडनेट याच्यावरून आपण बसवतो आणि त्याच्यावरून मग आपण अशा प्रकारे एक झिगझॅगची जी स्प्रिंग आहे, अशा प्रकारची एक स्प्रिंग दिसते समोर, ही 2.3 mm जाडीची स्प्रिंग आहे की जी झिंक कोटिंग किंवा प्लास्टिक कोटिंग पासून आपण बनवलेलं आहे. तर या पट्टीवरती शेडनेट ओढून घेतल्यानंतर या स्प्रिंगच्या साह्याने आपण याच्या ज्या दोन्ही खाचा आहेत याच्यामध्ये आपण अशा प्रकारे स्प्रिंग अडकवू शकतो. हे समोर आपल्याला दिसतंय. तर हे पूर्णपणे मटेरियल असं या पूर्णपणे खाचांमध्ये पॅक करून आपण याला अशा प्रकारची फिटिंग करू शकतो की जेणेकरून 2-3 वर्षानंतर हे शेडनेटचं कापड जर आपल्याला खराब झालं तरी आपण ही स्प्रिंग परत याच्यातून असं व्यवस्थितरित्या काढून परत हे आपण कापड बदलू शकतो. त्यामुळे शेडनेट हाऊसमध्ये ही ॲल्युमिनियम प्रोफाईल जे आपल्याला समोर दिसते आणि स्प्रिंग या दोघांचंही महत्त्व खूप मोठ्या प्रमाणावरती आहे.